नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या बरोबर अकलूज येथे क्रांतिकारी संघटनेचे लढाऊ नेते माननीय रविकांत तुपकर साहेब आहेत. तुपकर साहेब, Talk eighteen मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
Thank you.
अं, ज्या प्रकारे आपण स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून आपली स्वतःची क्रांतिकारी संघटना स्थापन केली, स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून का बाहेर पडावं लागलं?
मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून बाहेर पडलो नाही. मला राजू शेट्टी संघटनेतून बाहेर काढलं. ऑफिशियली पुण्यामध्ये त्यांनी काही पदाधिकाऱ्यांना पत्रकार परिषद घ्यायला लावली आणि रविकांत तुपकरांची स्वाभिमानीतून आम्ही त्यांना हकालपट्टी करतोय, त्यांना बाजूला करतोय अशी घोषणा त्यांनी केली. मग त्याच्यानंतर मी राज्यभर फिरलो, दौरे केले, कार्यकर्त्यांशी बोललो, चर्चा केली आणि सगळ्या शेतकऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की तुम्ही स्वतंत्र संघटना उभारा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि मग सगळ्यांचा जो मतप्रवाह होता कार्यकर्त्यांचा, शेतकऱ्यांचा, तरुण पोरांचा, त्या त्यांच्या मतानुसार आम्ही क्रांतिकारी शेतकरी संघटनेची स्थापना केली. आज पंचवीस जिल्ह्यामध्ये आमचं नेटवर्क आता सद्यस्थितीमध्ये उभं आहे. एका वेळी आम्ही ठरवलं तर पंचवीस जिल्ह्यामध्ये आम्ही ताकदीचं आंदोलन उभं करू शकतो. एक तरुणांची फळी या माध्यमातून उभा करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद त्या राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मिळतोय. हा जो परिसर आहे, अकलूज असेल, माळशिरस असेल, सोलापूर जिल्हा असेल, पंढरपूर असेल, या परिसरामध्ये मी अनेक वर्षापासून येतो. म्हणजे दोन हजार सात आठ पासून मी या परिसरामध्ये येतो. गावन गाव मी या भागातलं पिंजून काढलेलं आहे. त्यामुळे या परिसरामध्ये माझी एक कनेक्टिव्हिटी आहे, प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याची नाळ जुळलेली आहे. त्यामुळे या भागामध्ये माझं सातत्याने येणं जाणं होतं. आज माझे सहकारी साहिल अतार यांनी जी बैलगाडा शर्यत पिसेवाडीला ठेवली, मोठा कार्यक्रम आहे, चारशे बैलगाड्या सहभागी होणार आहेत, त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी मी आलेलो आहे.
नक्की सर. अं, तुपकर साहेब, खरं तर अं, देशाचं राज्याचं राजकारण आपण पाहतोय, अं, या पक्षातून त्या पक्षात नेते मंडळी जात आहेत. काही काँग्रेसचे नेते मंडळी म्हणतात की आम्ही सेक्युलर विचारसरणीचे आहोत, काय म्हणतात आम्ही डाव्या विचारसरणीचे आहोत, परंतु या आघाडीतून त्या आघाड्यात नेते जाताना दिसत आहेत आणि वेगवेगळ्या आघाड्या तयार होत आहेत. परवा आपण सोशल माध्यमावर बघितलं की अं, ठाकरे बंधू पण एक व्हायला लागले, परंतु महाराष्ट्रातल्या शेतमजुरासाठी, शेतकऱ्यासाठी ज्या शेतकरी संघटना आहेत, मग तुम्ही ह्या शेतकरी शेतकरी मूळ तुमचा प्रश्न म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांसाठीच लढता, या शेतकऱ्यांसाठी तुम्ही शेतकरी संघटने नेते एकत्र येणार का?
शेतकरी संघटनेच्या सगळ्या नेत्यांनी एका ठिकाणी आलं पाहिजे अशी भूमिका माझी पण आहे, परंतु त्याला नेतृत्व तितकं ताकदीचं पाहिजे, नेतृत्व तितक्या मोठ्या मनाचं पाहिजे आणि त्या नेतृत्वाचं इंटेन्शन हे फक्त शेतकऱ्यांचं भलं व्हावं असं पाहिजे. शेतकऱ्यांच्या आडून जर स्वतःचा राजकीय स्वार्थ साधायचा असेल किंवा स्वतःचीच आमदारकी खासदारकी मिळवायची असेल असं जर कुणाला वाटत असेल तर मग मात्र अशा नेतृत्वासोबत कशाला लोक जातील?
लोकांच्या लक्षात आलं की लोक सोडून देतात. तशीच अवस्था काही नेत्यांची आज महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांना घेऊन वेगळ्या वेगळ्या भागात काम करणारे जे काही छोट्या छोट्या पॉकेटमध्ये काम करणारे जे काही तरुण शेतकरी नेते आहेत, या सगळ्यांची मोठ बांधण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये आम्ही करतोय. जुन्या नेत्यांनी आता आम्हाला मार्गदर्शन करावं, त्यांनी मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहावं आणि आमच्यासारख्या सगळ्या महाराष्ट्रातल्या तरुण पोरांना त्यांनी पुढे पुढे करावं. म्हातारा होईपर्यंत मीच पाहिजे अशी भूमिका जर ठेवली तर तरुण पोरं पुढे कशी येतील? जे चांगलं काम करणारे तरुण पोरं आहेत, ज्यांचं इंटेन्शन क्लिअर आहे, ज्यांचा हेतू स्वच्छ आहे, अशा तरुणांच्या पाठीशी आता ज्येष्ठ नेत्यांनी राहिलं पाहिजे शेतकरी चळवळीतल्या.
नक्की तुपकर साहेब, परंतु इथल्या शेतकऱ्यांसाठी खरं तर शेतकरी संघटनेच्या बऱ्या बऱ्याचशा संघटना, परंतु या शेतकरी संघटनेच्या विविध गटामुळे मूळ जो शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, मग शेतकऱ्यांच्या जी धार होती, जी चळवळीची धार होती, या वेगवेगळ्या गटामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जी चळवळीची धार होती ते कुठे तर होताना दिसते का?
नाही, असं आहे की त्याचा काही अंशी फरक पडतोच. आता शेतकरी नेते जर विभागला गेलं तर शेतकऱ्यांच्या एकजुटीला फरक पडतो. पण मला असं वाटतं की आता कर्मचाऱ्यांच्या पण पाच दहा संघटना आहेत, तुमच्या पत्रकारांच्या पण पाच सात संघटना आहेत, सगळ्याच लोकांच्या म्हणजे एका विशिष्ट घटकातल्या दोन दोन चार चार संघटना असतात. पण जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न येतो, जेव्हा आता एखादा प्रश्न भरात आला किंवा वनवा पेटतोय, तेव्हा मात्र सगळ्यांनी मतभेद विसरून एका ठिकाणी आलं पाहिजे, या मताचे आम्ही आहोत. आणि मुला मुळामध्ये या ज्येष्ठ नेत्यांनाच आमच्यासारखे तरुण कार्यकर्ते चालतात का, हा खरा प्रश्न आहे. आता मला सांगा, मी स्वाभिमानी शेतकरी संघटना सोडली नाही, मला तिथून बाजूला केलं, मला काढलं, आणि मग मी काय बळजबरी त्यांच्या गाडीत जाऊन बसणार आहे का? शेवटी मी मलाही स्वाभिमान आहे, प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला स्वाभिमान असतो. आणि महाराष्ट्रातल्या तरुण कार्यकर्त्यांना दाबण्याचा प्रयत्न चळवळीतल्या प्रस्थापित नेत्यांकडून जर होत असेल तर अशा विस्थापित तरुणांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मी करणार आहे.
नक्कीच सर, ज्या प्रकारे तुम्ही पुण्यामध्ये तुमच्या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली आणि त्याच्या त्या संघटनेच्या स्थापनेवेळेस तुम्ही एक घोषणा केली होती, जशी की क्रांतिसिंह नाना पाटलांनी प्रति सरकारची पत्री सरकारची स्थापना केली, त्याच धर्तीवर तुम्ही
किसान आर्मी
किसान आर्मीची स्थापना करणार असं बोलला होता. किसान आर्मीच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्याला, सर्वसामान्यांना कशा पद्धतीने त्याची स्थापना झाली का? कोण राज्यभरातले काय पदाधिकारी निवडलेत का? काय भूमिका काय असणार आहे संघटनेची?
किसान आर्मीची स्थापना आम्ही पुण्यामध्ये केलेली आहे. आम्ही आता क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या निवडी मध्यंतरी केल्या. प्रदेशाध्यक्ष, युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष, युवती आघाडीचे प्रदेशाध्यक्ष, विभागीय अध्यक्ष यांच्या निवडी केल्या आणि ते त्या त्या भागामध्ये त्यांच्या निवडी करतायत. मध्यंतरी हा थोडासा आता लग्नाचा सीझन चालू असल्यामुळे त्या त्या भागामध्ये थोडेसे लोक लग्नांमध्ये बिझी आहे, पण लवकरच आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या नियुक्त्या संपवणार आहोत. जवळपास मी वीस जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या केल्या. आता किसान आर्मीच्या नियुक्त्या ह्या थोड्या विचारपूर्वक आम्हाला कराव्या लागतील, लढाऊपूर्वक. नाना पाटलांनी जसं पत्री सरकार स्थापन केलं त्या पद्धतीनं गनिमी काव्यानं आपल्याला पत्री सरकार स्थापन करण्यासाठी त्या पद्धतीचे तरुण पोरं ते गनिमी काव्यालाच पुढे आणावे लागतील, जेणेकरून एखादा अधिकारी मस्ताडला असेल, एखादा पुढारी मस्ताडला असेल, जो शेतकऱ्याला त्रास देत असेल, गावगुंड असेल, शेतकऱ्याला जर नाहक त्रास देत असेल, तर अशा अशा अधिकाऱ्याच्या, अशा गावगुंडाच्या, अशा राजकारणाच्या त्याला पत्रे ठोकणे जसा प्रकार आपण म्हणतो त्या काळामध्ये म्हणायचे नाना पाटलांच्या काळात, तसं त्याला धडा शिकवण्याचं काम ही किसान आर्मी करेल आणि किसान आर्मी हा आमच्या चळवळीचा आत्मा असेल.
नक्की सर. ज्या प्रकारे सध्या शेतकऱ्यांचा पीक विम्याचा विषय असेल, बँका कर्ज देत नाहीत किंवा जे मायक्रो फायनान्स बजाज फायनान्स असेल किंवा पतसंस्था असतील, छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांनी कर्ज घेतलेलं अतिशय नाहक पद्धतीनं जुलमू पद्धतीनं त्यांच्याकडून वसुली होते. मग या वसुली संदर्भात मायक्रो फायनान्स आणि बजाज फायनान्स तर शेतकऱ्यांना, सर्वसामान्य नागरिकांना सळो की पळो करून त्यांनी सोडलेला आहे. अशा लोकांसाठी काय आपली भूमिका काय असणार?
मुळामध्ये मायक्रो फायनान्सचं कर्ज आणि हे विविध फायनान्सच्या कर्जामुळे गावगाड्यातला सामान्य शेतमजूर, छोटा शेतकरी परेशान आहे. काय झालं की हे मायक्रो फायनान्सचे लोक जेव्हा वसुलीला जातात तेव्हा अक्षरशः आमच्या बायका घर सोडून दुसऱ्याच्या घरी जाऊन बसतात. महिलांना जे बचत बचत गटाला कर्ज दिलं मायक्रो फायनान्सचं, हे कर्ज देताना पहिले भुलभुलया दाखवतात, मोहनीत घालतात, त्यांना आश्वासनं देतात, स्वप्न दाखवतात आणि मग मात्र पठाणी पद्धतीने कर्ज वसुली करतात. हे वारंवार आम्ही सरकारच्या कानावर घातलेले आहे. जेव्हा जेव्हा आमची सरकार बरोबर बैठक होते एखाद्या आंदोलनाच्या अनुषंगाने, तेव्हा तेव्हा हा विषय मी स्वतः लावून धरतो आणि मी हे लावून धरलेलं आहे. मायक्रो फायनान्सचं कर्ज माफ झालं पाहिजे आणि या मायक्रो फायनान्सवर आणि प्रायव्हेट फायनान्सवर, खाजगी फायनान्सवर सरकारचा कंट्रोल असला पाहिजे. म्हणजे गुंडांच्या टोळ्या हे मायक्रो फायनान्सवाले पोचतात आणि त्या गुंडांच्या टोळ्या वसुलीसाठी पाठवतात, हे कदापि खपून घेतलं जाणार नाही. महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतमजुराची, कुठल्याही महिलेची आणि कुठल्याही शेतकऱ्याची जर पठाणी पद्धतीने वसुली बँका किंवा खाजगी बँका मायक्रो फायनान्स करत असेल तर त्या मायक्रो फायनान्सच्या खाजगी बँकेच्या किंवा कुठल्याही बँकेच्या अधिकाऱ्याचे कपडे काढून त्याला नागडं करून आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी क्रांतिकारी शेतकरी संघटनेची भूमिका आहे.
नक्की सर. आता राज्य सरकार हे तीन चाकांचं सरकार आहे. माननीय फडणवीस सरकार, फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादांचं हे सरकार वारंवार जाहिरात करतंय, आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतोय, आम्ही शेतमजुरांसाठी काम करतोय, आम्ही सर्वसामान्यांसाठी काम करतोय. परंतु हे सरकार जाहिरात करण्यातच माहिर आहे असं आम्हालाही दिसून येतंय.
या सरकारनं दोन हजार चोवीसच्या लोकसभा असतील किंवा विधानसभा असतील, ज्या घोषणा दिल्या त्या घोषणा अजून पाळल्या नाहीत. आता ला- लाडक्या बहिणीचा विषय असेल, आज आजही राज्यातल्या कुठल्या बहिणीच्या खात्यात सगळ्या पैसे आलेले दिसत नाही. याबद्दल काय, सरकारबद्दल आपलं काय?
नाही, मुळामध्ये एक सरकारने कायदा केला पाहिजे, निवडणूक आयोगाने सुद्धा, की कुठलाही पक्ष जेव्हा निवडणुकीमध्ये आश्वासन देतो त्या आश्वासनाची पूर्तता जर सत्तेत आल्यावर त्यांनी केली नाही तर महिनाभराच्या आत त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, असा एक कायदा आणला गेला पाहिजे. काय होतं की निवडणुकीच्या काळामध्ये मोठमोठी स्वप्न दाखवायची आणि लोकांना भुलवायचं, लोकांची मतं मिळवायची आणि निवडणूक झाल्यावर मात्र युटर्न घ्यायचा आणि आपल्या आश्वासनापासून बाजूला जायचं, हा गोरखधंदा अनेक पक्षांनी चालवलेला आहे. आणि याच्यातनं ही शुद्धपणे सामान्य मतदारांची फसवणूक आहे. म्हणजे जसं समजा अं, तुम्ही माझ्याकडनं एखादं स्वप्न दाखवून पैसे घेतले आणि मला लुबाडलं तर मी तुमच्यावर जसं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करू शकतो, तसं सरकारमधल्या लोकांनी सामान्य लोकांना फसवलं पक्षाच्या लोकांनी, पण त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. मुळामध्ये सरकारमधल्या लोकांनी दिलेलं आश्वासन पाळलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आज कर्जमुक्तीची गरज आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, उसाला एकरकमी एफ आर पी कारखाने द्यायला तयार नाही. कांदा उत्पादकांची अवस्था वाईट आहे, कांद्यावर निर्यात बंदी लादल्यामुळे धान उत्पादक शेतकरी परेशान आहे, दुधावाला शेतकरी परेशान आहे. सगळ्या बाजूला अगदी उत्तर महाराष्ट्रामध्ये ना आपला द्राक्षावाला शेतकरी परेशान आहे, कोकणातला शेतकरी परेशान आहे, चिकूवाला, आंब्यावाला. अशा परिस्थितीमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना जर एका वेळी दिलासा द्यायचा असेल तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करणं हा सगळ्यात महत्वाचा उपाय. कर्जमुक्त केल्याला लगेच काय आमचं आम्ही सुधारणार नाही, परंतु आज जे आम्ही मरणाच्या दारात उभा, आमचं मरण तात्पुरतं टळू शकतं कर्जमुक्तीमुळे. शेतमालाला चांगला भाव देणं ही सरकारची जबाबदारी आहे. सरकारला भाव न दिल्यामुळे आमच्यावर कर्ज झालंय आणि आमच्यावरचं कर्ज हे सरकारचं पाप आहे, हे कर्ज अनैतिक आहे, त्यामुळे हे कर्ज फेडणं ही सरकारची जबाबदारी आहे, लक्षात ठेवा. जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, आता देणं घेणं फिटलं, आम्ही तुमचं देणं लागत नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि सरकारने जर का आम्हाला कर्जमुक्त केलं नाही तर सरकारच्या नरडीवर पाय देऊन महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला त्याचा हक्क मिळवून दिल्याशिवाय आम्ही शेतकऱ्यांची पोरं आता थांबणार नाही, या निर्धारानं आता आम्ही बाहेर पडलेलो आहे.
नक्कीच सर. अं, जाता जाता दुसरा एक प्रश्न विचारा. सध्या जगामध्ये मोठा पक्ष म्हणून बीजेपी आहे, भारतात पण बीजेपी म्हणून मोठा आहे. आता दोन्ही केंद्रात आणि राज्यात पण सरकार त्यांचंच आहे. आम्हाला असं कळतं की तुम्हाला पण बीजेपी कडून ऑफर आली होती.
हे बघा, मलाच नाही, शाखा प्रमुखापासून नॅशनल लेवलपर्यंत प्रत्येक लीडरला प्रत्येक पक्षाची ऑफर असते. कुठल्याही पक्षाला वाटतं की चांगला कार्यकर्ता आपल्यासोबत यावा. आता माझ्या मला ऑफर येणं बिणं मी याच्या पलीकडे निघून गेलो ना, मला आता एक बावीस वर्ष चळवळीत काम करताना झाले, या ऑफर तर सगळ्याच पक्षांच्या असतात.
पण आम्ही चळवळीचा मार्ग निवडलेला आहे, आम्ही संघर्षाचा मार्ग निवडलेला आहे. मला सांगा, दोन हजार पंधरा साली मला लाल दिवा मिळाला, महामंडळाचा अध्यक्ष झालो. दोन हजार सतरा साली मी तो लाल दिवा सोडून राजीनामा देऊन एसटीला गावाकडे आलो ना. मी त्याच्या पलीकडे विचार करणारा कार्यकर्ता आहे. आम्ही संघर्षाची वाट निवडलेली आहे, आम्ही चळवळीची वाट निवडलेली आहे. आणि जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा लढणाऱ्यांची आधीच आमचा इतिहास लिहिला जाईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे ऑफर फिफर या गोष्टी आमच्यासाठी चिल्लर आहेत.
नक्कीच सर. अं, सर, अं, शेवटचा प्रश्न, आज तुम्ही माळशिरस तालुक्यामध्ये आलात, अकलूजमध्ये आहात, तुमच्या आणि अं, युवा नेते साहिल आतार यांची पर्सनल अटॅचमेंट चांगली आहे. साहिल आतारकडे बघितलं तर शाहू फुले शाहू आंबेडकरांची चळवळ असेल, शेतकऱ्यांची चळवळ असेल, अनेक आंदोलनामध्ये लोकांच्या प्रश्नासाठी अं, भाग घेतलेला आहे. भविष्यात तुमच्या नवीन संघटनेच्या माध्यमातून साहिल आतारवर काय मोठी जबाबदारी देणार आहात का?
साहिल आतार हे अत्यंत लढाऊ कार्यकर्ते आहेत आणि या परिसरामध्ये खूप नेटवर्क त्यांनी उभं केलेलं आहे. तालुक्यामध्ये तरुणांची फळी उभी केलेली आहे. एक लढाऊ कार्यकर्ता, सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारा कार्यकर्ता आणि सामान्य लोकांवर संकट आलं तर छातीचा कोट करून उभा राहणारा कार्यकर्ता म्हणून साहिल आतारची ओळख आहे. साहिल आतारांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी स्पेशली तिकडनं येतो, कारण माझ्या डोक्यात एक असतं की एक लढाऊ माणूस आहे, प्रस्थापितांच्या विरोधात लढतोय. अशा परिस्थितीमध्ये अशा लढाऊ माणसाच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. एक या तालुक्यातलं उभरतं नेतृत्व आहे आणि नेतृत्व उभं करायला खूप ताकद लागत असते, खूप वेळ जातो. अशा नेतृत्वाला खतपाणी घालण्याचं काम समाजातल्या आमच्यासारख्या सगळ्या लोकांनी केलं पाहिजे. या हेतून मी साहिल आतार आतारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि लवकरच आम्ही आता सगळ्या त्यांच्या तरुण पोरांची टीम यांच्यासोबत चर्चा, तरुणांसोबत चर्चा करणार आहे आणि त्यांच्यावर सुद्धा शेतकरी चळवळीची जबाबदारी त्यांनी घ्यावी अशी आमच्या सगळ्या लोकांची इच्छा आहे. आणि एक चांगलं नेतृत्व साहिल आतारांच्या रूपानं या माळशिरस तालुक्याला भविष्यकाळामध्ये आम्ही देऊ. ज्या ज्यावेळी साहिल आतार किंवा त्यांच्या मित्रपरिवारावर कुठलंही संकट आलं तर छातीचा कोट करून महाराष्ट्रातली क्रांतिकारी शेतकरी संघटना साहिल आतारच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल, हा माझा शब्द आहे.
धन्यवाद तुपकर साहेब. तर हे होते शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर. यांनी अतिशय प्रखर आणि चळवळीची जी धार असती त्याच पद्धतीने ते प्रखरपणे आपली मांडणी आप-, आ-, आपल्याला, अ, केलेली आहे. मी Talk eighteen मराठीसह अण्णा भोसले, अकलूज.